पहिला दिवस आहे माझ्या पोरीचा, चांगला जाऊ दे. आहे तर चला या तुम्ही पण जेवायला. Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे गुरुवार. आज सकाळीच उठून भाजी चपाती झाली आहे करून माझी. आज नेत्रा मॅडमचा आहे कॉलेजचा पहिला दिवस, तो म्हणजे बारा ते सहा. आज मी बारा ते सहा नाही, एक ते सहा वाजेपर्यंत मी एकटी असेल, कारण एक वाजता तर नेत्रा मॅ योगिनी मॅडम जाणार आहे शाळेत. आणि नेत्रा मॅडमची तयारी झाली आहे, तिचा डबासुद्धा मी रेडी करून ठेवला आहे. ना ती दहावीला होती ना मिस्टर, तेव्हा ही बॅग आणि हे डबे घेऊन जायचे घेऊन जायची.
हा सहावीला होती तेव्हा.
ते एकामध्ये कोबीची भाजी आहे, एकामध्ये चपात्या. तशी चपात्या तिने खाल्ल्या दोन. हे बघ इथे चैन आहे ग. आणि हा योगिनी मॅडमचा डबा.
चल ना.
चला नेत्रा, काय वाटतंय पहिला दिवस?
ठीक आहे.
सांगू मला नेत्रा कॉलेजमध्ये जाते ना तर मला खरंच भरपूर टेन्शन आलंय. पहिली ते दहावीपर्यंत पोरं शिकतात ना तेव्हा मला काय वाटत नाही, तेव्हा हां शाळेत आहे येतील का. कॉलेजमधला तर बाबा किती मोठा तो कॉलेज असतो, परत त्याच्यात किती मैत्रिणी मित्र असतात आणि त्याच्यात काय आता सांगू तुम्हाला, काय नाही. आता बघूया नेत्रावर आहे. नेत्रा कॉलेजला जाते, अभ्यास करते आणि छान शिकते, भरपूर शिकणार आहे आणि आमचं स्वप्न पूर्ण करणार आहे, तेच आमची अपेक्षा आहे बाबा. दुसरी आमची काहीसुद्धा नाही आहे. तसे तिचे पप्पा तिला घेऊन पण येणार आहे आणि तिला सोडणारसुद्धा आहे, म्हणून काय वाटत नाही. आणि इथना म्हटलं जाऊ किती मिनटं कॉलेज लांब आहे आपल्या घरात ना?
पंधरा.
गाडीतून पंधरा मिनटं.
गाडीतनं म्हणजे बाईकने जाणार तर पंधरा मिनटं आहे. तिचे पप्पा तिला सोडणार आहे. आता बाराच आहे, आता पावणे बारा वाजले, आता ती निघते. तर तुला काय वाटतंय, मोबाईल हातात, कॉलेज, काय बोलायचंय, काय बोलते?
फोन करू नको, बिझी आहे मी.
कधी तुला फोन करू, किती वाजता फोन करू?
मी करेल फोन तुला कॅन्टीन मध्ये गेल्यावर.
कॅन्टीन मध्ये कशाला जायची गरज आहे, डबा दिलाय तो कॉलेजमध्येच खा.
हा.
क्लासरूम मध्ये डबा खायला परमिशन, क्लासरूम मध्ये डबा खायची परमिशन नाही.
इथे येते दिसत नाही व्यवस्थित. म्हणजे हा मग तिथे जागा असेल का बसायला?
कॅन्टीन मध्ये जाऊन कॅन्टीन मध्येच आणि फोन करायचा, क्लासरूम मध्ये नाही, क्लासच्या बाहेर नाही, फक्त कॅन्टीन आणि वॉशरूम मध्ये फोन यूज करतो.
वॉशरूम मध्ये फोन घेऊन नको जाऊ.
हा, नाहीतर तो प्लस.
असं नाही, मला फोन कर पण मी वाट बघते.
जाऊन ये.
हा काय एवढं घेऊन गेले पहिला दिवस?
सर्व्या बुक्या घेऊन गेले.
बाबा पाणी बघ पिया, रुमाल घे.
ए सर्व.
कुठे आहे रुमाल?
मिस्टर तुम्हाला काय बोलायचंय?
No comments.
तुमची पोरगी पहिला टाइम जाते कॉलेजला तर.
पहिली पोरगी पहिल्यांदा कॉलेजला जाते.
योगिनीला पण नाही काय बोलायचंय?
मी बोलले की तिच्या फोनमध्ये सेफ्टीचा ॲप डाउनलोड करायचा आहे.
अरे टाकायचं होतं ते. मिस्टर कधी टाकणार आपण?
चालेल.
सेफ्टीचा ॲप.
बाबू तुला माहिती आहे ना आज रात्री करा.
हा.
आता तिला लेट होतोय ना.
हा.
जॅकेट घे, जॅकेट घाल, जॅकेट वरती छत्री घे.
नमस्कार कर.
नाही, जॅकेट नको. या.
अरे वा,
ये बाबा.
पहिली ते दहावी पर्यंत नेत्रांनी कधी माझा आशीर्वाद नाही घेतला, फक्त सणासुदाला घेते मध्ये. आता तिचा पहिला दिवस आहे तर आशीर्वाद घेते आणि मी आशीर्वाद देईल तिला. पहिला दिवस आहे माझ्या पोरीचा, चांगलं जाऊन दे.
बाई.
बस नाही, खरंच मला कसं तरी वाटतं मेन गोष्ट ही जाते. पप्पा तुझ्या डोक्यावर पप्पी घे.
राहू दे ग.
अरे घे रे.
या.
गाडी.
योगिनीला हात कर बाबू, पाया नको बा, हे कर.
या.
हे केस खराब करेल तिचा.
हा हॅलो.
बाबू थांब थांब देते ती.
नाही.
ते नवीन प्लॅन येणार आहेत रे तो सोमवारी फिफ्टीन ऑगस्टचे.
जा नेत्रा लेट होते आणि दोघी पण एकत्रच येणार आहे मेन गोष्ट.
नाही, हे हे पॅक हे पॅकेजचे पैसे आहेत रे, ओ टी टीचे वेगळे
छत्री घेतली काय?
इथे.
असणार.
ए माझं बहीण चालली आहे माझं.
डीजे डीजे लाव, बापाला सांग डीजे लाव ना.
डीजे.
तर चला आता योगिनी मॅडम पण गेले शाळेत आणि मी पण जेवून घेते कारण मला लागले भूक. कारण दोघींसाठी मी बनवली होती कोबीची भाजी आणि चपाती, तर दोघींना पण खाऊन खाऊन पण गेले आणि डब्याला सुद्धा दिले आणि मिस्टर पण खाऊन गेले. तर आता मी खाऊन घेते कारण मला लागले जोरात भूक. तर तुम्हाला जेवण असं आहे दुपारचा, हे रात्रीचा भात आहे. तो मी काय केलं, कोबीच्या भाजीची कढई होती ना त्याच्यात मी भात हा रात्रीचा गरम करून घेतला आहे आणि लोणचं, चपाती आणि भात हे आजचं माझं जेवण आहे. तर चला या तुम्ही पण जेवायला. आज मी एकटी आहे, नाही तर नेत्रा असते माझ्यासोबत जेवायला. आता मला तशी सवय करून घ्यायला लागेल कारण तिचं कॉलेज चालू झालं आहे. तर चला आता मी पण जेवून घेते. बाकी बघा जेवायला बसली आणि कावला येऊन खिडकीच्या इथे काव काव करतोय बघा. चला ह्याला देते चपाती आता, मी इथे ठेवली, आला तर बरा.
तर चला आता नेत्रा मॅडम तर कॉलेजला गेली आहे, जेवून झालं आहे माझं आणि आता वाजले दुपारचे पावणे दोन आणि आता मला घरातले कामं करायचे. तर मी कधी पण माझे घरातले कामं करायचे असेल ना तर मी दुपारचंच काम माझं चालू करते. आता नेत्रा मॅडम नाही तर तिचे पण मलाच कामं करायचे. तर चला रात्री सुकत घातलेले स्टँडवर कपडे ते सर्वात पहिला आधी घडी करते, कपाटात ठेवते, मग कचरा मारते, लादी पुसते आणि मग लास्टला भांडी घासते. आज.
ले आहे संध्याकाळचे वाजायला आले आहे साडेपाच आणि आता माझे घरातले कामं झाले आणि आता मी मस्तपैकी फ्रेश होऊन बसली आहे. आणि नेत्रा मॅडम आमची पाच वाजता झाली बघा. का लवकर आली का तू? माझे कामं विमं झाल्यावर आली मुद्दाम.
लेक्चर कॅन्सल झाला.
हम्म. मग कसा होता पहिला दिवस?
चांगला होता.
तर चला आता नेत्रा मॅडम पण आली आहे, आता जरा वेळ बसते कारण ती गेल्यापासून मी कामच करत होती आणि तिचा एक लेक्चर नाही घेतला, त्यामुळे तिला एक तास आधी लवकर सोडलं, म्हणजे ती पाच वाजता आली आणि माझे कामं आता झाले. तर मी म्हणली चल आता आली आहे तशी बारदाना सुकत घाल करून, तर तिने आता बारदाना सुकत घातले आणि उरलेली भाजी तिच्या डब्यात थोडी भाजी राहिली तर आता ती भाजी खाते त्या डब्यातली आणि चपाती. आणि बस आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा माझा ब्लॉग आवडतो की नाही तुम्हाला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, ब्लॉग पुरा बघा प्लीज. तर चला बाय बाय.